कोपऱ्यामध्ये फिरण्याचा योग येतो त्यावेळेस बरीचशी म्हातारी वयोवृद्ध मंडळी आम्हाला सांगतात की महाराज मुलं बिघडले. काय एक तक्रार प्रत्येक गावामध्ये प्रत्येक कीर्तन झाल्यानंतर आमच्यापाशी येते की मुलं बिघडले. पण या सोशल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी मी एक मुद्दा उपस्थित करतो की मुलं बिघडले नुसतं मुलांना त्या ठिकाणी वाईट म्हणू नका, त्यांना नावं ठेवू नका. का ऐका, आपलं आज पंचेचाळीस वर्ष वय झालं, आपलं आज पन्नास वर्ष वय झालं, पण पन्नास वर्षाच्या वयामध्ये सुद्धा आपल्याला सायंकाळी पाच वाजता, पन्नास वर्षाच्या वयामध्ये सायंकाळी पाच वाजता जर कधी पन्नास रुपयाची क्वार्टर आणि वीस रुपयाचा चकना जर कधी लागत असेल तर आपल्या मुलांना आपण कोणत्या तोंडाने नाव ठेवतात माय? पन्नास रुपयाची क्वार्टर पिऊन वीस रुपयाचा चकना खाऊन आपण गल्लीने गावापासून शिवापर्यंत आणि शिवापासून घरापर्यंत डुलत लेझिम खेळत येतो. मग त्या मुलांनी आपण कोणत्या तोंडाने नाव ठेवावं? शोकांतिका आहे मायबाप, शोक. त्या मुलाची घरामध्ये चिमुकली दोन वर्षाची मुलगी असते, पण गरिबीचा प्रपंच आहे, दरिद्री घरामध्ये आहे, अगदी दुःखाचा प्रपंच आहे. आणि मग दुःखाच्या प्रपंचामध्ये चिमुकली त्याच्या पोटाचा असणारा गोळा, त्याची चिमुकली, त्याची लाडली, त्याची कन्या, त्याची मुलगी किंवा त्याचं बाळ, त्या तीन वर्षाच्या चिमुकलीला तो एक लिटर दूध रोजचं विकत घेत नाही बाबा. विकत का? तर गरिबीचा प्रपंच आहे. रोज जर तीस रुपयाचं दूध विकत घ्यायचं तर एका महिन्यात तीस रुपये दुधाने नऊशे रुपये होतात. तीस दहा तीनशे आणि तीस त्रिक नऊशे रुपये होतात. त्या बापापुढे प्रश्न उभा राहतो, रोज तीस रुपयाचं जर दूध घेतलं तर एका महिन्यात या दुधावाल्या काकाचे नऊशे रुपये द्यायचे कुठून? तो नऊशे रुपये वाचवण्यासाठी तो तरणा बांड आपल्या दोन वर्षाच्या दोन तीन वर्षाच्या चिमुकलीला दूध पाजत नाही तर कोर गुळणी पाजतो. आणि आपण पन्नास वर्षाच्या वयामध्ये पन्नास रुपयाची क्वार्टर आणि वीस रुपयाचा चकना मारून जर कधी घरी येत असू तर आज आपण या नौजवान पिढींना, या तरुणांना कोणत्या तोंडाने नाव ठेवू मायबाप? ही सत्यता आहे आणि हे आपण बोललं पाहिजे. जर दारूमध्ये आपण रोज पन्नास रुपये घालतो तर महिन्याला कमीत कमी पन्नास दहा पाचशे आणि पाचशे तरी पंधराशे रुपये आपण पंधराशे रुपये महिन्याचे दारूमध्ये घालतो. त्याच पंधराशे रुपयामध्ये जर कधी नऊशे रुपये आपण वाचवले तर आपल्या दोन वर्षाच्या नाताला किंवा नातीला महिनाभर आपण पोटभर दूध पाजू शकतो. दूध माय ही शोकांतिका आहे, हा बोलण्याचा विषय नाही, पण कीर्तनाच्या माध्यमातून हे समाज प्रबोधन करणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून नुसतं मुलांना नाव ठेवू नका, तर आपल्या चुका नेमक्या काय आहे याच्याकडे सुद्धा लक्ष द्या आणि वेळेनुसार, वयानुसार आणि परिस्थितीनुसार बदलायचं ठरवा. एवढीच विनंती श्रोते सज्जन मायबापांच्या चरणी करतो. झालेली सेवा संत सावताबाबाच्या चरणी समर्पित करतो.